वेळ द्या, पण योग्य लोकांना. वेळ ही सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. ती त्यांच्यावरच वाया घालवू नका ज्यांना तुमची किंमतच नाही. तुमचं लक्ष त्या लोकांकडे वळवा जे खरंच तुमची काळजी घेतात. लक्षात ठेवा, एकट्याने प्रयत्न करून नातं टिकत नाही. संबंध तेव्हाच मजबूत असतो जेव्हा दोन्ही बाजूंनी समान भावना आणि प्रयत्न असतात. नसतील तर मागे हटणं हेच खरं धैर्य आहे. जेव्हा तुम्हाला मेसेज करावासा वाटेल, फोन बाजूला ठेवा. रडावंसं वाटते, रडा, पण मेसेज करू नका. कारण प्रत्येक अश्रू तुम्हाला हलकं करतो, पण प्रत्येक मेसेज तुम्हाला पुन्हा जखमी करतो. तुमच्या मनाला थोडा वेळ द्या, तुमच्या सीमांचा सन्मान करा आणि स्वतःला आठवण करून द्या की ही व्यक्ती माझ्या आयुष्यातील शेवटची नाही. अजूनही अनेक लोक आहेत जे माझी खरी कदर करतील. तज्ज्ञ म्हणतात, जेव्हा तुम्ही तुमच्या एक्सला मेसेज करणं थांबवता, तेव्हा तुम्ही तुमचं आयुष्य सुधारण्याचं पहिलं पाऊल टाकता. हा नो कॉन्टॅक्ट काळ कदाचित कठीण असेल, पण त्याच्या शेवटी तुम्ही स्वतःला नव्याने शोधाल. एक दिवस येईल जेव्हा तुम्ही त्या जुन्या चॅट्सकडे पाहून फक्त हसाल, कारण आता तुम्हाला माहीत असेल की तुम्ही पुढे गेला आहात. तुमचं आयुष्य थांबलेलं नाही, हे पुन्हा फुलवण्याची वाट बघतंय. एक मेसेज नाही पाठवला म्हणजे हरलात नाही, तर जिंकलात.